यावरून सहा या अंकाच्या विरुद्ध पृष्ठावरील अंक कोणता? एक लक्षात ठेवायचं, घनाकृती ठोकळ्याला पृष्ठांची संख्या सहा असते हे लक्षात ठेवायचं. एकूण पृष्ठ किती असतात? सहा. ज्यावेळी प्रश्न असा दिला जातो तेव्हा ठोकळ्यावर हे तीन अंक दिसत असतात आणि तीन हे त्याच्या विरुद्ध बाजूचे असतात, ते दिसत नाही, ते विरुद्ध पृष्ठावर असतात. मग त्याचं उत्तर काढताना काय करायचं, नेहमी याच्या दोन पद्धती आहेत, जी सोपी पद्धत वाटेल त्यांनी उत्तर काढायचं. आता काय करायचं, कोणत्याही ठोकळ्यावर जे अंक दिसतात ते कधीच एकमेकाचे विरुद्ध नसतात. मग कोणते कोणते अंक दिसतात ते सोबतचे असतात. मग आता बघा, दोन अंकाच्या सोबत कोण दिसतो? तीन आणि एक दिसतो. म्हणजे हे कोण आहेत? त्याचे सोबतचे अंक आहेत, त्याचे विरुद्ध असणार नाहीत. आता सोबत आणखी कोण आहे? या ठिकाणी दोनच्या सोबत चार एक आहे, एक तर लिहिलेला आहे म्हणजे चार याला आणखी. आता दोन इकडे नाही, मला काय करायचं, तीन बघायचा. तीन, तीनच्या सोबत कोण कोण आहे? दोन आणि एक आहे, म्हणजे त्याचे विरुद्ध असणार नाहीत ते. आता तीन इकडे कुठे दिसतो दोघांमध्ये? नाही, मग सोडून द्या. आता राहिला काय? एक. आता एकच्या सोबत कोण कोण आहे? दोन आणि तीन आहे. एकच्या सोबत कोण आहे? दोन आणि चार आहे. दोन लिहिलाच आहे म्हणजे चार आहे सोबतचा, आणि चार लिहिला आहे पाच आहे सोबतचा. त्याच्यामधले किती आले? एक, दोन, तीन, चार आले आणि हा एक पाचवा पृष्ठ. आता मग यामध्ये एक ते सहा अंकापैकी कोणता अंक शिल्लक राहिला? सहा. तो इथे लिहायचा. आणि हे सहा आणि एक जे आहेत तेच एकमेकाचे विरुद्ध अंक आहेत, म्हणजेच यामध्ये सहाच्या विरुद्ध पृष्ठावरील अंक कोणता? एक. ही एक पद्धत झाली. दुसरी पद्धत अशी आहे, दोन अंक बघायचे, समान दोन अंक, दोन एक, आणि त्याच्यासोबतचा उरलेला कोण आहे? तीन. आता दोन एक कुठे दिसतो आणखी? या ठिकाणी दोन एक दिसतो, मग तो दोन एक घेतला आणि त्याच्यासोबत कोण आहे? चार वेगळा. मग याचा अर्थ आहे की दोन एक दोन एक ज्या ठिकाणी दिसतो उरले जे तीन चार आहेत, तीन चार हेच एकमेकाचे विरुद्ध झाले. त्यानंतर आता पुढे बघायचं आणखी चार एक चार एक, समान चार एक दिसतात, समान चार एक दिसतात. आणि मग इथे कोणी उरलेले? दोन आणि पाच. हे दोन आणि पाच हे आहेत एकमेकाचे विरुद्ध आहेत. पृष्ठांची संख्या सहा असल्यामुळे जोड्या तीन तयार होतील. मग बघा, तीन चारची विरुद्ध जोडी झाली, दोन पाचची विरुद्ध जोडी तयार झाली, मग राहिली काय आता? एक आणि सहाची विरुद्ध जोडी. याचा अर्थ जे सहाचा विरुद्ध कोण आहे? एक. असंही आपण या प्रकारे उत्तर काढू शकतो.